हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, आज तुमची पूनमताई सकाळ सकाळच तयार झाली. का तयार झाली? आता साडी मात्र तीच आहे. तर काय सांगते तुम्हाला भाऊ बहिणींनो, गुड मॉर्निंग बर का आधी सगळ्यांना, गुडचा मॉर्निंग. तर साडी मी एकच आणली होती आणि गावन आणलं होतं दोन, साडी एकच आणली होती. तर मस्त तुमच्या पूनमताईपाशी <laughs> साड्याही भरपूर आहेत, पण मी इथं जास्त दिवस राहत नाही ना, त्याच्यामुळं मग मी येताना जास्त कपडे आणत नाही. ह्या वेळेसच राहिली दोन चार दिवस, म्हणजे किती चार पाच दिवस राहिली असेल. आता सोमवारी आली होती मी, आज शुक्रवार आहे आणि आज निघाली माझ्या घरी मी. चला आता इथून पुढं तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ तुम्हाला घरचंच बघायला भेटतील. तिकडचं चालली माहेरात राहून दोन चार दिवस. माहेर ही किती दोन दोन दिवस दोन दिवसाचंच असतंय, बरोबर का नाही? माहेर ही दोन दिवसाचंच असतं, त्याच्यामुळं हो का निघाली मी. आता चहा पिणार आणि निघणार. तर सकाळच्या आता सहा साडेसहा वाजले ते, साडेसहा वाजले ते. तर आता निघायची तयारी झाली बघा माझी. आवरायला काय मी कपडे फिपडे एवढ्या बॅग. आता माझी पिशवी तुम्हाला दाखवते भावा बहिणींनी, ही माझी गावाला यायची पिशवी हो का, ह्या गावन आहे. बाजारच्या पिशव्या घेऊन पहिले आलेले मी गावाला ह्याला हो का. ही ही पिशवी माझी, आईला माहित आहे पहिली अवस्था कशी होती माझी, कधी जर यायचं झालं इकडं तर.
बाजारचं पिशवी घेऊन.
हा, आणि मग तशीच पिशवी हो का. आत्ता बी मी आहे ना अशाच पिशव्या वापरते गावाला ह्याला जायला. मी अशी बॅग ती घेऊन कधी जात नाही येत नाही हो का. ही पिशवी, ह्यात माझे कपडे. आता मी चालली माझ्या घरी. पोरी पण वाट बघते ते, मम्मी कधी येते मम्मी कधी येते. करमत नाही त्यांना पण तिथं. चला म्हणलं आपल्या घरी आपण, बरोबर का नाही? तसं तर मी तुम्हाला सांगते मंगळवारी बुधवारीच गेली असती, पण त्याच्यात पिंकीची डिलिव्हरी झाली. मग पिंकीच्या डिलिव्हरीमुळं एक दोन दिवस थांबली.
एक दिवस म्हणजे दवाखान्यातच एक दिवस तिकडं थांबली. आणि त्याच्यात काय झालं, माझं जरा महत्वाचं काम होतं, ती काम पण नाही माझं झालं भाऊ बहिणींनो. ते काय काम होतं आता तुम्हाला मी सांगन कधी टाइम आला तर. झालं तर लय देवाने चांगलं होईल, पण आता तर त्याला थोडंसं प्रॉब्लेमच येतो या, त्याच्यामुळं म्हणलं आता वाट बघत काय बसू शकत नाही मी, तिकडं लेकरं वाट बघते ती वायलच. चला म्हणलं आपल्या आपल्या घरी. आता आई तर म्हणते काय मला करमणार नाही तू गेल्यावर,
बसायचं दोघी आपलं पूनम मी बसायचं, दुसरं कोण नाही बसत आपलं, आपापल्या मार्गाने जात्यात.
दोघी जणीच बसायचं मग. हा, आई पशी फक्त मीच बसती आली तर.
पुन्हा पुन्हा मग मी बसायचं आपलं बाता मारत काय बी. तर ती गेल्यावर मला करमायचं नाही, उदास उदास वाटत.
चहा पिऊन जाती, मागच्या वेळेस चहा पिऊन सुद्धा गेले नव्हते.
तिला म्हणलं चहा तरी पिऊन जा आणि गारठा बघते तर गाड्या गार लय लागत.
हा गार लागतंय. त्यात काय झालं भाऊ बहिणीनं, स्टॉल म्हणजे मी बाळालाच ठेवला तिथं अंगावर, गरम असतो ना स्टॉल, स्टॉल मध्ये गरमाई असते. तर मी स्टॉल आहे ना, डिलिव्हरी झालती ना त्या दिवशी बाळाच्या अंगावरच तिथं ठेवला स्टॉल, त्याच्यात गरमाई असते म्हणून. आणि बाकीची बाळा होती ही तर नेलेलीच होती, पण आता मला स्टॉल नाही कानाला बांधाय, मी स्वेटर घालून टोपडं घालणार आहे. तसं तर ढगाळ वातावरण येतं. योग्य योग्य मागच्या वेळेस मी योगीला पण विचारलं नव्हतं, कुणालाच विचारलं नव्हतं, फक्त आईला माहिती होतं नाव्याला मी निघाले. होय
हम्म.
योग्य मायरो मायरा मायरो चालली काय मी, चल बाळाकडे यायचं का? ए मायरो मायरो ए मायरो मायरो झोपली इथं खाटवर. साडी एकच आणली होती एवढीच, कुठं चालली तरी तेवढीच मिरावती अंगात. हा कुठं चालली तरी तेवढीच साडी अंगात आहे माझ्या. आता लय लांबचा प्रवास आहे भावा बहिणीनो, लय लांब जायचंय आता मला, सोपं लांब नाही. चला आता चहा पिऊन निघणारच आहे.
जरा आज जरा हे काय ढिल्ल वाटतंय थोडं मानाला, तरी पण कसं आहे त्याला जरा योग्य ट्रीटमेंट घेतली म्हणजे जरा बरं वाटेल, पण त्याला योग्य ट्रीटमेंटच भेटाना, त्याच्यामुळं ती त्रास जास्त होतोय. मला एक पाण्याची बाटली दे, माझ्या डिकीतली बाटली तुला घे आणि भरलेली मला दे.
तिनं एक टाकली बाटली नवी चांगली पाणी आणून ठेवली होती.
का ते तिला काय कळतंय.
पण बिलेट बिलेट लावून घ्यायची हाताला, ऐकत नाही सांगितलं.
लेक माहेराच सोनं, लेक अंगणी पैजण, लेक बासरीची धुन, लेक औक्षणाच काय पुढं काय. हम चले अपने घर को, आता अपने घर को, अपने घर को चले हम आता अपने घर को. काल योगीने ड्रेस आणलाय मस्त पैकी बर का, मला लय आवडलाय, पण देणार नाही ती मला. <laughs> म्हणाल बाय बघ उद्या तिकडच. हा लय मस्त ड्रेस आणलाय आणि ढिल्ला ढिल्ला आहे ढळढळीत. आता मी तर कावा घालून धन लावती म्हणा, पण नाही का देते काय ते आंगड तुझं काल आणलेलं आंगड होय होय आ दे ग दे, नको ग तसं करू, मी घालून जाईन आता.
हा देईन नंतर नंतर दे.
आ आहे का बोलाय सुद्धा तयार नाही. शेवटी किती केलं तरी राजूचीच बहीण भावा बहिणी.
एक असं गाठी मानत आहे पागल. गाठी आल्यात गाठी
तशाच गाठी झाल्या तयार.
असं फुगतंय मरणाचं माझं.
मायरो, अ मायरू, अ मायरू, अ मायरू, मी चाललो मायरू. मला आवडलं ग तुझं ते आंगड आणि ते तुझं ते टकूच आणि ते तुझं पॅन्ट. दे ग मला तेवढं. नको ग असं करू. अगं मी बहन आहे तुझी, कशी का झाली तरी. तुला दोन गावान ठेवून जात मी.
गावात घालून जाते मी.
अगं जात का गावन घालून काय टोचतय होय? हम्म होय. किती फुगली बाई, आखाडली द्यायना सुद्धा नाव सुद्धा घ्यायना. बाई का ग बाई असं? हम्म बाई का ग बाई असं?
हम्म.
का चहा प्यायला या भाऊ बहिणींना.
गरम भाजलं बघ.
मायराने रातभर माझं नरड दाबू दाबू आवळ आवळू घेतले मला. अशीच नरड्यात हात घालायची किंवा का अशीच गालाला माझ्या हात लावून तिचं झोपणं तीन. आता बाय म्हणलं ही कांची कोणची पद्धत आहे तिची झोपायची. चला आता चहा पिती. चाय पिओ, गरमागरम चाय. दवाखान्यात पुढे लय चहाला गिरायक असते ते.
इथल्या सकाळ सकाळी गाय गार कसलं लागतंय.
लागलं ते. थांबू का तुझ्या मनाने आजच्या दिवस?
हा.
योगीचं मन नाही, मन भरून म्हणते थांब. लेकर हा बोलावते या तिकडं. चला चहा प्यायला या भाऊ बहिणीनं. हो का मस्त पैकी असा चहा याने बनवलाय.
पेरू ही एक ठेवून आले का आपलं चोपडं घेऊन.
बरं आहे. एक काम करते की टेम्पोच भरून घेऊन येते सगळा, कपडे फिपडे सगळं.
हं. तिकडून स्वच्छ आणायची आणि इकडून गदड न्यायची.
हा तसंच होतंय नाही तर काय.
झालाय गोड.
मस्त झालाय.
तेव्हा मी आजवारी पडली होती, त्याच्या आधी साखर आणलेली, ते चहाचं बिया घातलं म्हणून पितच नव्हती मी.
आणि अजून सुद्धा पेतच जाऊ नको. होय योगा.
ती पिती.
ती पि ती म्हणली प्यायचाच नेमकं.
ती साखर पिती, पेरू खाती, मीठ खाती.
ती मग डॉक्टर म्हटले प्यायचा चहा ही.
अगं डॉक्टरनीला काय बी सांगल, शुगर आहे की तुला साखर,
मला ते डॉक्टरने ना बिगर साखरेचा चहा प्यायला सांगितलं होता बघ त्याने. त्याने चहा डॉक्टरने सांगितलं, ते साखर टाकून चहा पिते.
आणि ती बी गुळ चार्जर आहे. अगं आपण गरीब माणसं आहे, वगा वकारी आली तर सुपारीचं खांड
मग ते तिच्या उगाच आलं.
देव का अजून?
नाही खायला बास आहे बाया. आणि आपण काय म्हणतात का नाही, दवाखान्याला एवढाला पैसा कुठून आणायचा? हा, आणि तू खुशाल साखरान सुकरान मीठ सुद्धा खाती, बीपीचा त्रास मीठ खाती, शुगरचा त्रास साखर खाती.
हार हार हार.
कसं काय करायचं भाऊ बहिणींनो? आणि कसं सांगायचं? ह्यांनी सांगाय पाहिजे लेकरांना, तर लेकरांनाच ह्यांना सांगावं लागतंय, बरोबर का नाही? तर चला आता आवरलंय माझं, निघायची तयारी तर झालेली फिक्स तुमच्या पूनमताईची. ही आपली पिशवी गावाला जायची,
ए,
परत चाळीस बॅग घेऊन येईल बर का,
दिवस लागलाय बा.
हम्म.
परत चाळीस बॅग घेऊन येईल. गावन ठेवू काय तुला? कापड नसले तर
गाव आणलं तर हे कपडाच नव्हते आणले जायला हे बाहेर.
नाही परत.
बघू कुठला आहे गाव?
काय हे काय हे मी घातलेला
ते नाही, ते नाही ढेरीत बसत. मीच त्या पिंकीला दिलं होतं बघ.
हे हे ढेरीत नाही बसत म्हणजे
इथं ताटत्यात नाही ते बघ ही ह्यो हे अलीकडला ते बसतो, पण हे अलीकडला
नाही, माझा ढिल्ला इथं. अगं ह्यो सुद्धा ढिल्ला आहे माझा. आता मी घालते माझी एवढी मोठी ढेरी असताना तुला बसना वय. अगं नको तर राहिलं ग, मला लागत्यात घालायला.
गावन हाय तर गावन आणलं त्याने, कपडेच नव्हते आणले.
गावन आणल्यात कपडे नव्हते आणले, म्हणजे गावन कपडे नाहीत का? अगं मैरी बस चली तो मी गावन घालून हा मुंबई हिंडून येईन.
म्हणजे असं जायला ग. जा की मग आता गावाला.
गेलीच असती मी. तू काय माझं बघते गावांवर म्हणलं तरी मी निघन. मी लय सर्किट येडी पागल बाई.
जर्किंग ठेवून जा एवढं जर्किंग.
नाही ग बाई, आता थंडी गारट्याचं तुला ठेवून मी काय करू? यायला लागलं का काय?
बघा गावात गावात ठेवते जर्किंग म्हणल्या नको.
म्हणजे त्या दिवशी मग जर्किंग मला आता घालायला लागतंय.
तू कोणती घालून जा सध्या?
हा नको आणि इकडं आण म्हणलंय नको डो.
काय बाय हाय ग? ए बाय सकाळच्या पारी माझं तोंड नको.
ते म्हणते लाल
ए आहे तिला सांग
लाल सुटर बी तुझाच, लाल सुटर, लाल सुटर बी तुझाच आहे.
नको, ती दिलाय मी आईला. आणि इकडं नको जरकिंग त्याला टोपी फिपी आहे. आणि इकडं अं, अजून जा.
ते काही जगदुन्याचं नाही.
काल ड्रेस घेऊन आले आणि तुला जर्किंगच घेऊन येता आलं नाही होय.
नाही बाई, जर्किंग दोन आहे ते घरी.
आणि मग तुझे घरी आहे तर मला नाहीत घरी. दे इकडं, दे इकडं, नको डोकं खावच.
काट पैसा घालवू का?
लय येडी पोरगी आहे बाया, ऐकत नाही. ए अगदी ना, अगदी दी माझ.
ए नाही ए नाही देणार.
अयो ते खाय का लांबल तुटल फाटल.
थांब थांब. अयो.
आणि इकडं आता घालायला लागेल भावा बहिणीनं, मला लांब जायचं या. थंडी गारट्याचा दिवस आहे तर काड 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 काड. हा कसं कळत नाही या पुरेला काय नो बाय.
आवनास ना पाणी सुटलंय, मला उठायचं, मला तर काय उठाय नाही म्हणलं बाबा पाणी भरून वापराय पुरतं तर आपलं झालं ना.
पाणी तर गावलं बी नाही ते वापर.
मात्र अंगण मैदाळ झोपताय सर्दी खोकला.
हा मग आता आज तर इरवळ तू झोपणारच आहेस तू,
कोण झोपून कसं जमल त्यांना डबा हे करून द्यायचा आहे, पसारा असारा काढायचा आहे, कपडे हे धुवायचे, आता आंघोळ पाणी
असं ना. बघ की आज जरा कणकणी आल्यावर होईल
होईल. पण आता नाही इलाजाने मला करावंच लागणार आहे, कणकणी आली तरी
असं. बर कर मग.
केल्याशिवाय मार्गच नाही ना.
चला मग भावा बहिणीनो
आता मग हे आपलं घर असल्यावर कसं माणूस आराम करतो.
आराम करत.
आणि ह्यात तरी जे काय झालं, पण आता गड्याच्या टायमाला इलाजच नाही ना आपलं.
चला भावा बहिणीनो घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आता तुमच्या पूनम ताईचं व्हिडिओ म्हणजे कुठं येतील, घरी येतील आपल्या.
चल रात्री दोन गोळ्या
चला बाय बाय सगळ्यांना. आता
झोपला मोबाईल.
<laughs> आता योगी हित, आई हित, ती त्यांच्या पद्धतीने त्यांचं व्हिडिओ येतील आणि आपलं कुठं येतील, घरी येतील. योगीला आठवण येणार नाही माझी, नाही येणार ना?
अजिबात नाही.
हा तिला नाही येत आठवण फिटवण.
आहा.
चला मला येईल, पण मला येईल ना पण.
आई गं.